वाचन करायची सवय लावायची. दररोज 5 धडे वाचलेच पाहिजे. माझ्या आईची मला इथं आठवण येते, मी रेकॉर्डिंग करून सांगतो. माझ्या आईचा इतका माझ्यावर मोठा उपकार, जेवायला बसायचं ना, 5 धडे वाच. मग मी शिक्षक काय झालो, कारण मी साध्या साध्या धडे वाचून, छोटे छोटे धडे वाचून आई मला भूक लागली जेवायला दे. पण माझा जो मोठा भाऊ आहे डॉक्टर शांताराम कारंडे, तो मोठमोठे धडे वाचायचा, छानपैकी अभ्यास करायचा. मग तो इतका चांगला अभ्यास करायचा की तो शिकून मोठा झाला. मी थोडा शिकलो, कामापुरता शिकलो, मग मी शिक्षक म्हणून लागलो. पण त्या आईचे खूप धन्यवाद. तसे तुम्ही सुद्धा प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला सवय लावा. देवाचा दिवा लाव. किंवा आता इथं सगळ्या प्रकारचे मुलं आहेत धार्मिक, पण ज्याची ज्याची जी संप्रदायाची भूमिका आहे ती करा, पण देवाला नमस्कार कर. शुभम करोती, पण आम्ही शुभम करीत, तुम्ही आता ऐकलं का कधी शुभम करोती? शुभम करोती कल्याण आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, विद्या मला येऊ दे फार. अशा प्रकारची प्रार्थना तेव्हा म्हणायचो. आणि संध्याकाळ झाली मग 5 धडे वाच. त्याचा फायदा काय झाला, आम्ही चांगल्या पद्धतीनं शिकायला लागलो. मग मुलं जेव्हा चांगली कधी होतील, जेव्हा आई वडिलांनी त्याला चांगलं वळण लावलं पाहिजे, बरोबर ना? तर खूप खूप धन्यवाद. आता याच्यावर एक कळलं की तुम्हाला वाचनाची सवय लावली पाहिजे, म्हणून हा चावडी वाचनाचा विषय आहे. चावडी वाचन का, तर एकटा वाचणं आणि सगळ्यांसमोर वाचणं. एखादी माणसं बघा गावामध्ये चावडीवर बसतात, म्हणजे चावडीवर, चावडी कशाला म्हणतात, जिथं एका माणसापेक्षा जास्त माणसं बसलेली असतात त्याला चावडी म्हणतात. चौकामध्ये आहे का नाही, मग ते चौकावर टवाळ करायला लोक बसतात, ह्याची त्याची धुनी काढायची, ह्याची त्याची गप्पा मार. त्यापेक्षा आपल्या मुलांनी तिथं जायचं आणि तिथं वाचन करायचं. हा उपक्रम जूनपासून होणार आहे, तर याची ही प्राथमिक सुरुवात आहे. खूप खूप धन्यवाद.